Pune मध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. काळे झेंडे दाखवत आणि घोषणा देत मोदींविरोधात काँग्रेसची निदर्शनं Pune मध्ये होणार होती, मात्र या कार्यकर्त्यांचा हा सगळा प्रयत्न फसलेला आहे. अखेर पोलिसांनी यांची धरपकड केली आहे. नोटाबंदी आणि भ्रष्टाचाराविरोधात ही निदर्शनं करण्यात येणार होती, मात्र आज पुणेच्या Pune मेट्रोच्या उद्घाटनासाठी मोदी Pune मध्ये काही वेळातच हजर होतील आणि मोदींच्या ताफ्यालाही हे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत होते. एअरपोर्टवर एअरपोर्ट रोडवर बारमाशेल चौकामध्ये ही निदर्शनं करण्यात आली. पोलिसांनी या काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये मोठी धक्काबुक्की देखील झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. Pune मध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. काळे झेंडे दाखवत आणि घोषणा देत मोदींविरोधात काँग्रेसची निदर्शनं आज इथे पार पडणार होती, मात्र हा सगळा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडलेला आहे आणि या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आता आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत गोपाळ मोडघरे. गोपाळ, काय माहिती मिळतेय? इथल्या कार्यकर्त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर पोलीस आणि या कार्यकर्त्यांमध्ये काही बाचाबाची देखील झाली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी केल्यानंतर जे लोकां सर्वसामान्यांची जी गैरसोय झाली आणि राहुल गांधी यांनी जे पंतप्रधानावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच्या विरोधात आज Pune शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने एअरपोर्ट रोड वरील बर्माशेल चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं. काळे झेंडे दाखवून आणि घोषणा देऊन मोदीच्या विरोधात हे आंदोलन करणार करण्यात येणार होतं. मात्र मोदीचं पंतप्रधानांचं प्लेन इथे लँड होण्या अगोदरच पोलीस आणि जे काँग्रेसचे कार्यकर्ते होते यांच्यामध्ये मोठी बाचाबाची झाली, धक्काबुक्की झाली.
हम्म
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हा आंदोलन करण्याकरिता कुठली पण परवानगी घेतली नव्हती.
बरोबर गोपाळ, खरं तर काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता तिथे दाखल होतील आणि आत्ताचं तिथलं काय वातावरण आहे, कारण जसं की आपण पाहतोय की पोलीस आणि या कार्यकर्त्यांमध्ये मोठी धक्काबुक्की देखील सुरू आहे.
हो, निश्चितच आता सध्या तिथली परिस्थिती पूर्ण आटोक्यात आहे.
हम्म
पोलिसांनी जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते आणि Pune शहर काँग्रेसचे अध्यक्ष रमेश बागवे आणि जे काँग्रेसचे बाकीचे पदाधिकारी होते यांना ताब्यात घेतलं आहे व त्यांना खडकी पोलीस स्टेशन इथे नेल्याचं समजतंय. कारण की एअरपोर्ट जवळून विश्रांतवाडी पोलीस स्टेशन जवळ आहे, मात्र विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला सगळे जर काँग्रेसचे कार्यकर्ते तिथे ठेवले तर त्या परिसरामध्ये पुन्हा एखादा Rada होऊ शकतो. म्हणून ह्या एअरपोर्ट पासून दुसऱ्या लांबच्या पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सध्या घेऊन पोलिसांनी घेऊन गेलेत आणि ताब्यात घेतलेलं आहे.
धन्यवाद गोपाळ, हे सगळं अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आपण पाहतोय Pune मध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठी निदर्शनं करण्याच्या हे लोक तयारीत होते, मात्र पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता पंतप्रधान मोदी हे काही वेळातच तिथे दाखल होतील, त्यामुळे मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे.